सर्वात आधी सर्वांना सॉरी, कारण का हा माझा व्हिडिओ खूप लेट आलेला आहे. तर हा आपल्या व्हिडिओची सुरुवात मेहंदीनी झाली होती. ही संक्रांतीची मेहंदी आईंना काढत होते, तर अशी काढली होती, साधी सुधी होती. तर दुसऱ्या दिवशी मी उशिरा उठल्यामुळे आई स्वयंपाक करत होत्या. पप्पांना डबा पाहिजे होता कामाला जाण्यासाठी, तर आईने डबा करून दिला. त्यानंतर आमचा असा वाघ उठला आणि अशी सकाळ झाली. सकाळी सुरुवातीचीच चेहरा पाहिल्याशिवाय होतच नाही बघा. पण हां, थोडीशी उशिरा उठल्याला फायदा होतो. तर त्यानंतर मी शाबू भिजू घातला आणि रात्री भिजू घालायचा लक्षात नव्हता राहिला, म्हणून सकाळी घातला. सकाळी गरम पाणीत आणि थोडं 2 तास घातला तरी होतो. नंतर दुधे गरम करून घेतलं आणि आमची मॅडम अशा काहीतरी होत्या बघा. कॅमेरा दिसला की हाय बाय सुरूच होतं ह्यांचं. त्यानंतर मी शाबूचे वडे करण्यासाठी बटाटे लावून घेतले. हे बघा, बटाटे लावले तोपर्यंत आई देवपूजा करत होत्या. हिंदवीचा डान्स बघा. लगेच चहा लावून चहा घेतला करून. चहा ठेवल्यानंतर शाबूची तयारी करून वड्यांची तयारी करून घेतली मी. त्यासाठी मिरची घेतली, मिरची आणि शेंगदाणे, मीठ आणि शाबू बटाटा एवढं मिक्स करून मी शाबूचे वडे करत असते. चहा झाला आणि चहा झाल्यानंतर मी चहा घेतला. तोपर्यंत बटाटे झाले होते, आईंनी बंद केले. लगेचच मी थंड करून घेतले आणि त्यांना सोलायला घेतलं, पण मला काही होत नव्हतं, खूप गरम होते म्हणून आईंनी मदतीला घेतलं. आईंनी पटपट करून दिले, म्हणजे पटपट म्हणजे मी आणि आईंनी मिळून केले, एकटीला करणं शक्यच नव्हतं दोघींना पण. तर मी आणि आईने हे करून घेतलं. आणि हिंदवीचं मध्येच काहीतरी चालू होतं आहे बघा, काय म्हणतात आणि हे काय करतात असं. तोपर्यंत मी कढई मांडून घेतली आणि शेंगदाणे भाजून घेतले बटाटे वड्यांसाठी, बटाटे वड्याने शाबूच्या वड्यांसाठी. आणि बटाटा सोलून झाले होते आणि पूर्ण उकडले नव्हते म्हणून असं काहीतरी चाललं होतं. तर मिरची घेतली, मिरची घेतल्यानंतर त्यात शेंगदाणे घेतले मी आणि ते थोडेसे खूप बारीक नाही, थोडे मोठेच ठेवायचे आपल्याला. आणि ते शेंगदाणेही घेतले. त्यानंतर शाबू घेतला आणि तोपर्यंत मी कढईमध्ये तेल सोडलं, म्हणजे की तेलही तापेल आणि वडाही होईल या पद्धतीने. आणि त्यानंतर मी पिठामध्ये मीठ टाकून घेतलं आणि ते एकजीव करून घेतलं, कारण की मीठ आणि मिरची सगळी पूर्ण पोहोचली पाहिजे म्हणून हाताने मिक्स करून घेतलं सर्व. असं एकजीव केल्यानंतर खायलाही टेस्टी लागतं, नाही तर कुठे खारट कुठे तिखट. आणि त्यानंतर असे वडे तयार करून घेतले मी.
हातावरतीच आपल्याला गोल पाहिजे त्या आकारात करून घ्यायचे. सहसा गोलच असतात, आपल्याला पाहिजे त्या आकारात करू शकतो आपण आणि लहान मोठे कसेही करू शकतो. मी जरा मीडियम्स केले होते, कारण की लई मोठे पण छान लागत नाहीत आणि तळतही नाहीत. त्यानंतर मी तेल तापलं होतं तर वडे सोडून घेतले त्यात एक एक, आणि लगेचच आपल्याला हे हलवायचे नाही आहेत, कारण की ते तुटतात आणि पूर्ण तेलात ते शाबू शाबू होतं. म्हणूनच हळू थोडंसं हे होऊन द्यायचं आणि एक एक आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरतीच ठेवायचं आहे. मी फुल गॅसवर ठेवला होता, खूप घाई होती आम्हाला. आणि त्यानंतर हे अशी काहीतरी झाली होती माझी, कलर जरा डार्क आला होता. मीडियम गॅसवरती हा डार्क कलर येत नाही, आम्हाला घाई असल्यामुळे झाला. आणि त्यानंतर मी देवांना नैवेद्य मांडला आणि नाश्ता करून घेतला. नाश्त्यातही हिंदवीचे काहीतरी नखरे चालूच होते बघा. आता बघा हिंदवीचे नखरे, तिच्या हातानेच खायचे आणि खाण्यापेक्षा नास जास्त असतं लहान मुलांचा, त्यातलाच हा काहीतरी प्रकार चालू होता. त्यानंतर मी रांगोळी काढून घेतली. रांगोळीलाही आधी ब्लॅक कलरने राऊंड करून घेत होते आणि माझ्याकडे चाळणी नसल्यामुळे हाताने राऊंड करण्यात खूप वेळ जात होता. तर काय करणार, साहित्य नसल्यावर हातानेच करावं लागेल ना. त्यानंतर ब्लॅकचा राऊंड झाल्यानंतर मी ऑरेंज कलरने राऊंड करून घेतला. तोही कलर थोडासा कमीच होता, काय करणार, आपल्याकडे कधी साहित्यच कंप्लीट नसतं. तो एक राऊंड कसा बसा पूर्ण करून घेतलाच. त्यानंतर असा राऊंड कंप्लीट झाला. त्यानंतर मी पर्पलचा राऊंड घेतला होता. का पर्पल कलरही जरासा कमीच होता, त्यात वेगळंच काहीतरी दिसतं मध्ये मध्ये. का पर्पलचाही राऊंड सुरू केला आणि पर्पलचा राऊंड थोडासा मोठा घेतला होता ऑरेंजपेक्षा, कारण की रांगोळी शेवट करायचा होता इथे. जास्त वेळही नव्हता माझ्याकडे आणि त्यामुळे मी पटकन पटकन आवरत होते. हे बघा, पटपट आवरून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये डिझाईनही काढायची होती मला. डिझाईन काढण्यासाठी ना काही साहित्य, डिझाईनीलाही काही साहित्य नव्हते, हातानेच मी अशी चकली चकली करत होते. चकलीच म्हणतात आम्ही इकडं, म्हणजे काही त्याचं नाव काहीतरी आहे पण आम्ही चकलीच म्हणतो त्याला. काय करणार, माहिती नसल्यावर काहीतरी म्हणायचं, आपलं आपलं नाव ठेवायचं. त्यानंतर पूर्ण राऊंडला असं करून घेतलं मी. ही डिझाईन खूप छान दिसते, एका सिंगल असले तर नाही वाटत, पण पूर्ण झाल्यानंतर छान दिसते. तर याची डिझाईन मी एक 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 सर्व करून घेतल्या. त्यानंतर मध्येही मी शुभ संक्रांत असं नाव टाकलं होतं, पण ते हाताने असल्यामुळे खूप वेळ लागत होता आणि साहित्यांसारखं त्यात तो शोभा येत नव्हते, तरीही मी असं करून घेतलं. काय करणार, आता साहित्य नसल्यावर आणि दारात रांगोळी तर काढायलाच पाहिजे आणि साहित्य नसल्यावर हातानेच काढावं लागेल ना, त्यामुळे मी अशी हाताने काढून घेतली. त्यानंतर तुमची संक्रांत कशी झाली मला नक्की सांगा. Bye bye.